चालू घेतलेला आहे करत आहो मी. तर तुम्हाला जिथं आता आपलं जे ध्वजारोहण होतं त्या ध्वजारोहणचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर लाईव्ह बघत राहा. मी तुम्हाला ध्वजारोहण जे होतं आपलं वाघा बॉर्डरवरलं, भारत पाकिस्तानच्या बॉर्डरवर जे आहे तिथलं, तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी.
जाना बीस रुपए का ठंडा पानी। जी भाई, पानी लेके जाना बीस रुपए का।
आम्ही वाघा बॉर्डरवर आहे, वाघा बॉर्डरला, वाघा बॉर्डर.
हाँ जी भाई, पानी लेके जाना बीस रुपए का ठंडा पानी।
समोर जवळ म्हणजे काही जवळ अंतरावरती दोन झेंडे लावलेले बघा. ते समोर दोन पोल दिसतात ना, एक भारताचा झेंडा आहे आणि एक पाकिस्तानचा झेंडा आहे. इथं तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही बघत राहा फक्त लाईव्ह. ते बघा समोर पाकिस्तानचा झेंडा आणि भारतचा झेंडा.
पानी की बोतल ले लो, बीस रुपए में पानी लेके जाओ सर. साढ़े छह बजे तक रुकना पड़ेगा सर.
हे जे वाघा बॉर्डरवरला लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला, तर बघत राहा तुम्ही.
आइए जी, पानी बोतल ले लो, बीस रुपए की बोतल जो पानी का बोतल लेके जाओ सर.
हे आपले भारतातलं इकडं जे दृश्य आहे इकडलं, हे भारतातले लोक आहे जे आपल्याकडले येऊ लागलेले आहे बघण्यासाठी. आणि आम्ही चाललेलो आहे बघा पुढे. आता हे जे समोर जे दो दोन दिसते का झेंडे, तर एक पाकिस्तानचा झेंडा आहे आणि एक आपला झेंडा आहे. इथं म्हणजे दोन्ही सीमेवरती इथं झेंडा फडकावला जातो. चला, इकडनं रस्ता आहे का? बघितला का झेंडे दिसतंय का वरती? हे समोर दोन झेंडे आहे का? ते सहा वाजता, मला वाटतं सहा वाजता टाइम आहे काही, पाच का सहाचा टाइम आहे. आम्ही आता सध्याला अगोदर बघण्यासाठी आलेलो आहे. इथं खूप म्हणजे असं काय म्हणतात ना त्याला, रक्त सळसळतं अशा ठिकाणी. चल.
थोड़ा कच्ची कर, ठंडी बहुत है. ये सब आपके
पण नहीं नहीं ये हमारे चारों नहीं.
हैं? मोदी साहब करे तो डेढ़ सौ करोड़ है, आप करे नहीं. चलो.
जल्दी चलो.
इकडे ना हं? कुठं? इकडं रे, इकून झाला, इकून झाला, इकून झाला.
आम्ही सध्याला भारत पाकिस्तानचे बॉर्डर आहे, आपलं वाघा बॉर्डर, हे वाघा बॉर्डरवरून लाईव्ह चालू आहे. जिथं आपल्या अ, दोन देशाची जी अ, हे बॉर्डर, त्या बॉर्डरवरून हे आता इथं अ, ध्वजारोहण जिथं होतं ना हे अ, भारत बॉर्डरवरती आहे आम्ही सध्याला. तुम्ही कमेंट केली, मी तुम्हाला सांगितलं बघा. हे पब्लिक जे आपली मागून जे पब्लिक येऊ लागलेली भारताची पब्लिक आहे आणि पलीकडे साईडना पाकिस्तान आहे. हे पाकिस्तानचं जे बॉर्डर इथं जे झेंडा फडकावला जातो ना ते ठिकाणी समोरचा सीन दाखवतो मी तुम्हाला. पाकिस्तानला नाही निघालो दादा आम्ही, पाकिस्तानच्या बॉर्डरवरती जिथं झेंडा सलामी द्यायला जातो ना त्या ठिकाणी. हं? पाकिस्तानला निघाले काय राधा ताई? नाही रा, पाकिस्तानला नाही निघालो आम्ही, पाकिस्तानच्या बॉर्डरवर चाललेलो आहे.
कोण आहे कमेंट? एम एच
आम्ही सांगली का सांग हा
सांगलीकर. हा, त्या ताईची. तुमचे व्हिडिओ बघते हो मी रोज, पण कमेंटच, तुमचे व्हिडिओ रोज बघते मी सॉंगचे, पण कमेंटच करायला वेळ नाही भेटत.
चालते गेले का पुढं? चल ना स्पीड ना, ते सर्व गेले पुढं पुढं.
ते मागं थांबलेले आहे. तुम्ही कोण आले
हा
बघ आता, ते यायचं थांबले का ते.
धर मोबाईल पुढं बघ,
एक घंटा. छान ताई, छान. तुमचं गाव कोणतं? आम्ही दादा, आम्ही छत्रपती संभाजीनगरचे.
झेंडे दाखव पुढं,
हो, ऊन आहे अजून. सहा वाजता चा सहा वाजता चालू होईल बहुतेक.
दाखव
आपले माणसं कुठे?
इधर जेंट्स है क्या? ये साइड जेंट्स है क्या इधर? हे देखो, भारत पाकिस्तानचे दोन झेंडे. आपला बा- झेंडा पलीकडनं आहे, अलीकडनं पाकिस्तान झेंडा आहे. आपण अलीकडनं उभा आहे. अय, पुढे गेले का रे? अय, पुढे गेले वाटतं ते. अय, पुढे गेले वाटतं. पुढं पुढं चाल ना, पुढं चाल, पुढं चाल, चाल लवकर. तिथे बॉर्डरवर महाराष्ट्रातील जवान सुद्धा असतात. हो, आहे तिथं. दीपाली, दीपाली दादाची मुलगी आहे. दीपाली दादाची मुलगी म्हणती कोणती? दीपाली दादाची मुलगी आहे, दीपाली दादाची मुलगी आहे. हा.
आता मला नाही सांगता येणार तिकडला, पण आपले माणसं पाहत नाही.
आपली माणसं तिथे काय कळस करून ते दिसते तिथं. आपले नाही सापडत, आपण टायमाला निघून जाणार इथून. हा. आले का? कुठे कुठे? त्याला फोन करणार तू कुठे आहे म्हणून. आहे आप्पासाहेब खंडागळे. अच्छा अच्छा, आप्पा दादाची मुलगी आहे का तो? आप्पा दादा आलेले, येऊ लागले ते माग आहे मला वाटतं. आप्पा दादाची मुलगी ती
हा का? दीपाली, दीपाली का आप्पासाहेब येते येते.
येऊ लागले ते माग आहे. दीपाली दादाची मुलगी म्हणे, ते लक्षात नाही आलं माझ्या. मला वाटलं नेमकं समजलंच नाही.
हा, दीपाली म्हटलं, दीपाली मी लव बघितलंच नाही.
परेडचा आनंद घ्या. हो, परेडचा आनंद घेण्यासाठी आलेलो आहे आम्ही.